प्रत्येकाच्या जीवनात एकदा तरी परीस येतो, पण आपण त्याला ओळखतो का? ही कथा आहे एका माणसाची, जो आयुष्यभर परीस शोधत राहिला, पण जेव्हा त्याला खरा परीस भेटला तेव्हा तो ओळखायलाच विसरला. ही प्रेरणादायी कथा तुमचं हृदय स्पर्शून जाईल आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल. पूर्ण व्हिडिओ पहा आणि प्रेरणा घ्या. आणखीन अशा कथा पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Ganesh Creation GG. प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा. एका दूरवरच्या डोंगराळ गावात गंगाधर नावाचा एक माणूस राहत होता. तो लहानपणापासूनच ऐकत आलेला की जगात एक अशी अद्भुत वस्तू आहे, जिला स्पर्श केला की कोणतेही लोखंड सोन्यात बदलते. ती म्हणजे परीस. हा किस्सा त्याच्या मनात घट्ट बसला होता. गंगाधरच्या आयुष्याचा एकच ध्यास होता, परीस शोधायचा. तो सकाळी लवकर उठायचा. नदीकाठ, जंगल, डोंगर, गावे अशा प्रत्येक ठिकाणी फिरायचा. त्याचा नियम होता, ज्या दगडावर नजर पडेल तो तो दगड उचलायचा आणि गळ्यातील साखळीला लावायचा. पाहायचं सोनं होतं का, आणि नाही झालं तर तो दगड फेकून द्यायचा. पहिले काही दिवस तो खूप उत्साहाने शोधत राहिला. पहिला महिना गेला, दुसरा महिना गेला, ऋतू बदलले, पावसाळा आला, पावसाळा गेला, पण त्याच्या गळ्यातल्या साखळीचं काहीच सोनं झालं नाही. गंगाधरचा हा दिनक्रम जशाचा तसा सुरू राहिला. दगड उचलायचा, साखळीला लावायचा, फेकून द्यायचा. कधी उकाडाच्या उन्हात, कधी थंडीच्या पहाटे, कधी मुसळधार पावसात तो शोध घेत राहिला. त्याचा चेहरा सुरकुतला, केस पांढरे झाले. गावकरी त्याला वेडसर समजू लागले. हा आयुष्यभर दगडाशी खेळत बसला, पण गंगाधरचा ध्यास कधी कमी झाला नाही. वर्षानुवर्षाचा शोध घेत तो वृद्ध झाला. एका दिवशी तो आजारी पडला. अंथरुणावर पडून त्याचे श्वास हळूहळू मंदावू लागले. त्याला जाणवू लागलं, आता हा प्रवास संपणार आहे, कधीही डोळे मिटतील. अचानक त्याची नजर त्याच्या गळ्यातील साखळीवर पडली. त्याच्या डोळ्यात एक विलक्षण चमक आली. त्याला धक्का बसला. साखळी पूर्ण सोन्याची झाली होती. त्याला कळलं, ज्या दगडांना तो नकळत साखळीला लावत होता त्यापैकी एक खरा परीस आधीच त्याला भेटला होता. पण तो त्या नादात न थांबता, न पाहता, न ओळखता पुढे जात राहिला. साखळी सोन्याची झालेलीही त्याच्या लक्षात आलं नाही. गंगाधरच्या चेहऱ्यावर एक हलकीशी हसू उमटली आणि त्याने शेवटचा श्वास घेतला. तात्पर्य, आपल्या जीवनातही असा परीस कधी ना कधी येतो. कधी आईवडिलांच्या स्वरूपात, कधी भावंडांच्या नात्यातून, कधी जिवलग मित्रांमध्ये, कधी प्रेमाच्या रूपात आणि कधी सद्गुरूच्या कृपेमुळे. ते आपल्या आयुष्यातील लोखंड सोन्यात बदलून टाकतात. आपल्या स्वभावात, विचारात, कृतीत पण आपण सतत शोधत राहून त्या क्षणाची कदर करायला विसरतो. जीवनाचा खरा परीस ओळखला तरच आयुष्य सोन्यासारखं उजळून निघतं. रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, आजची बोधकथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपले चॅनेल Ganesh Creation GG प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.